नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. आज तारीख आहे सहा डिसेंबर दोन हजार चोवीस. या निमित्ताने आपण या एका महापुरुषांचं कुंडलीचा आपण अभ्यास करायचा आहे. थोर व्यक्तींच्या, महान लोकांच्या कुंडलीचा अभ्यास यासाठी करायचा की ज्योतिषशास्त्रामध्ये शिकणाऱ्यांसाठी हे एक अत्यंत उपयुक्त असं एक साधन आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये कोणत्या घटना घडल्या, अशा कुंडलीमध्ये आपल्या कुंडलीमध्ये काही योग आहेत का, त्यानंतर अभ्यास ज्या अभ्यास करत असतात वेगवेगळ्या जणांच्या कुंडलीच्या, त्यांच्या कुंडलीमध्ये असे काही योग आहेत का, याचा भरपूर उपयोग होतो. आणि आपण म्हणतो की अनुभव हाच सगळ्यात मोठा गुरु आहे. वळूया आपल्या विषयाकडे. त्यांचा जन्म झाला चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली. माझ्या संग्रहामध्ये त्यांची कुंडली आहे आणि त्या पद्धतीनं आपण त्यांचा विश्लेषण करायचं आहे. जवळजवळ एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली ज्या वेळेला आम्ही अभ्यास करायचो ज्योतिषशास्त्राचा, त्यावेळेला माझ्या पाहणीमध्ये आलेली कुंडली, म्हणजे आम्ही त्यावेळी काय करायचो की कुंडली नोट डाऊन करून घ्यायचो. ज्या ज्या कुंडलींचा अभ्यास त्यावेळेला करायला जायचा त्यावेळी त्या कुंडली आम्ही आपल्या नोटबुकमध्ये लिहून काढायचो आणि त्यांचा आम्ही पूर्वी अभ्यास करत होतो. त्यातूनच ही कुंडली आपण मांडलेली आहे आणि चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली त्यांचा जन्म झाला. कुंभ लग्नाची कुंडली आहे आणि गुरु आणि शुक्र हे त्यांच्या कुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये आहेत. तिसऱ्या स्थानामध्ये मेष राशीचा रवी बुध, चतुर्थ स्थानामध्ये मंगळ राहू, तिसऱ्या स्थान पंचम स्थानामध्ये मिथुन राशीचा चंद्र, सिंह राशीचा शनी सप्तम स्थानामध्ये आणि वृश्चिक राशीचा केतू दशम स्थानामध्ये आहे. आपल्याला कल्पना आहे की त्यांचं शिक्षण हे उच्च शिक्षण झालं आणि फॉरेनमध्ये जाऊन त्यांचं शिक्षण झालं. याचं कारण आहे मित्रांनो कुंभ लग्न. पहिली गोष्ट कुंभ लग्न, अभ्यासू असं व्यक्तिमत्व कुंभ राशीचं आणि कुंभ लग्नाचं असतं. त्या राशीमध्येच पुन्हा गुरु असा हा ग्रह आलेला आहे. गुरु हा शिक्षणाशी संबंधित, उच्च शिक्षणाशी संबंधित असतो. त्यामुळेच ते कायदे पंडित, कायदे तज्ज्ञ झाले. डॉक्टरेट त्यांनी घेतली, पी एच डी त्यांनी मिळवली, फॉरेनमध्ये जाऊन मिळवली आणि फॉरेनमध्ये जाऊन पुन्हा ते भारतामध्ये आले. याचं कारण आहे सप्त भाग्येश हा लग्नी आहे, म्हणजे प्रथम स्थानामध्ये आहे.
<clears throat> भरपूर प्रवास त्यांनी म्हणजे फॉरेनमध्ये केला, शिक्षणासाठी सुद्धा केला, परंतु पुन्हा त्यांना भारतामध्ये येऊन <clears throat> त्यांनी घटना लिहिल्या, संविधान लिहिलं, अनेक गोष्टींचा अभ्यास त्यांनी भारतामध्ये सुद्धा येऊन केला. असं हे थोर व्यक्तिमत्व कुंभ लग्नावरती जन्माला आले होते. त्यानंतर तिसऱ्या स्थानामध्ये मेष राशीचा रवी आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये मेष राशीचा रवी हा उच्चेचा समजला जातो, राजकारणामध्ये यश दिलं जातं आणि त्याच्यामध्येच मेष राशीमध्ये बुध सुद्धा त्या ठिकाणी आहे, रवी आणि बुध. आणि हा अत्यंत बुध आदित्य योग असा हा उत्तम असा त्यांच्या तिसऱ्या स्थानामध्ये झालेला आहे. आणि त्यामुळेच जे संविधान लिहिण्याचं जे थोर कार्य त्यांच्याकडून घडलेलं आहे ते ह्याच कारणामुळे की पराक्रम स्थानामध्ये लिखाण हे एक महत्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये बुध हा ग्रह येतो आणि रवी सारखा मेष राशीला उच्चेचा ग्रह येतो आणि हे तिसरं स्थान बलवान झाल्यामुळे संविधानासारखं लिखाण त्यांच्या हातून घडलं आणि जे अजूनही त्याचं मान राखला जातो आणि याच्या भविष्य काळामध्ये सुद्धा त्याचे कायदे नियम कंटिन्यू राहणार आहेत. चतुर्थ स्थानामध्ये मंगळ आणि राहू हा ग्रहयोग तितकासा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला नाही आहे. भले मंगळ मंगळाबरोबर राहू असल्यामुळे त्यांना राजयोग दिला, म्हणजे सामान्य कुटुंबातून उच्च पदव्या त्यांना चांगल्या मिळाल्या, अधिकार योग चांगले मिळाले, परंतु त्याच्याबरोबर चतुर्थ स्थानात मंगळ आणि राहू असल्यामुळे मातृसुखामध्ये सुद्धा त्यांना कमतरता सहन करावी लागली. मातृसुखामध्ये सुद्धा कमतरता आणि दशम स्थानामध्ये केतू असल्यामुळे पितृसुखामध्ये सुद्धा त्यांना कमतरता सहन करावी लागली. म्हणजे वडिलांचं सुख आणि आईचं सुख जितकं त्यांना मिळायला पाहिजे होतं तितकं त्यांना मिळालं नाही. पंचम स्थानामध्ये मिथुनेचा चंद्र आहे. मिथुन रास ही अत्यंत हुशार अशी रास आहे असते आणि असा पंचम स्थानामध्ये चंद्र असणं हे खूप भाग्योदयाचं लक्षण आहे आणि हाच पंचमेश तृतीयामध्ये सुद्धा जातो बुध, त्यामुळे अत्यंत हुशार असं व्यक्तिमत्व हे कुंडलीमध्ये घडलेलं आहे. सिंह राशीचा शनी हा सप्तम स्थानामध्ये असणं तितकासा म्हणजे चांगला नसतो आणि त्या पद्धतीनं त्यांना काही गोष्टी अनुभवायला सुद्धा आल्या. सप्तम स्थान वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा त्यांना तितकंसं सुख त्यांना मिळालं नाही, परंतु तरी सुद्धा गुरु आणि शुक्रची दृष्टी ह्या सप्तम स्थानावरती शनीला असल्यामुळे त्यांना पन्नास टक्के पन्नास टक्के आपण म्हणू शकतो की त्यांना सुख आणि संतती सुद्धा बऱ्यापैकी लाभली. याचं कारण गुरु आणि शुक्राची दृष्टी सप्तम स्थानावरती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सप्तमेश हा मेष राशीचा रवी आहे, म्हणजे उच्चेचा या ठिकाणी झालेला आहे. ते एक कारण आहे की संतती सॉरी वैवाहिक जीवनामध्ये त्यांना बऱ्यापैकी सुख या कारणामुळे मिळालं, परंतु सिंह राशीच्या शनीमुळे वैवाहिक जीवनामध्ये त्रास सुद्धा त्यांना भोगावा लागला. तर वय अष्टमेश सुद्धा जर आपण जर बघितला म्हणजे षष्ठेश चंद्र हा पंचम स्थानी आणि अष्टमेश हा बुध तृतीय स्थानामध्ये आहे. आणि किती म्हटलं तरी मेषेचा बुध हा म्हणजे अष्टमेशाच्या दृष्टीने चांगला नसतो. म्हणूनच काय की त्यांना डायबिटीसचा त्रास शेवटच्या क्षणामध्ये सहन करावा लागला आणि हळूहळू दृष्टी त्यांची कमी होत गेली. यामुळेच की काय की हे षष्ठेश आणि अष्टमेशांनी त्यांची फळं त्याच्या ठिकाणी दाखवलेली आहेत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे अशाच लोकांचे, थोर लोकांचे आपण व्हिडिओ आणि कुंडलीचा अभ्यास आपण करत राहू. आतापर्यंत आपण राजकीय विश्लेषण भरपूर जणांचं केलेलं आहे आणि काल शपथविधी सुद्धा आपल्या नवीन सरकारचं झालेलं आहे, त्या ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही मागे बघू शकता. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.